लागले. तर मग त्या दोन वर्षात त्यांनी प्रवचनं केली, काही तीर्थयात्रा केल्या. त्यानंतर सोळा आणि सतरा नंतर सोपान काकांनी विनंती केली की तुम्ही अजून दोन वर्ष थांबा, आणि म्हणजे अठरा एकोणीस आणि नंतर मुक्ताबाईंचे दोन वर्ष, वीस एकवीस, अशी एकवीस वर्ष झाली आणि त्यांनी समाधी घेतली.
दोन वर्ष. आणि आपल्याला अजूनही एक अशी हे येते की त्या सोळाव्या वर्षापर्यंत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेले जे अभंग आहेत त्या अभंगांचा शेवट करताना सगळीकडे ज्ञानदेव म्हणे किंवा असं आहे, आणि त्याच्यानंतर केलेल्याच अभंगांमध्ये त्यांनी शेवटच्या पदामध्ये असं काही आहे का?
हां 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 तर याच्यावरून हा सुद्धा वाद आहे. मगाशी जसं आपण म्हटलं की ज्ञानेश्वरी लिहिणारे ज्ञानेश्वर वेगळे, हरिपाठ लिहिणारे वेगळे, ज्ञानदेव म्हणे आणि अभंग लिहिणारे वेगळे, बाप रखुमा देवीवरून.
बरं बरं. बरं. देवीवर.
तर या त्यांच्या मुद्रा आहेत.
बरं.
तुम्ही दुसरं लक्षात घेतलं की आपण स्वतः एखादी कविता करायला जातो त्यावेळी आपला जसा भाव असेल तसं काव्य येतं.
बरोबर बरोबर.
ती वेगवेगळ्या प्रकारची असतात. कधी द्वेष असतो त्याच्यामध्ये, कधी चीड व्यक्त केलेली असते, कधी प्रेम असतं, त्यानुसार त्याची भाषा पण बदलते.
बरं. बरं.
शंकराचार्यांची जर तुम्ही उदाहरणं घेतली तर काही म्हणजे दोन दोन ओळी भरतील एवढी एकच शब्द असतो त्यांचा, एवढा अवघड.
दोन एकच शब्द असतो. बरोबर.
आणि काही स्तोत्र रूपानं बघितलं तर एकदम गेय असं असतं.
खूप सोप खूप हे असतात. बरोबर.
तर त्यामुळं माऊलींच्या रचना वेगवेगळ्या आहेत. अमृतानुभव थोडंसं अवघड आहे, ज्ञानेश्वरी थोडीशी सुलभ आहे, हरिपाठ अति अवघड आहे आणि
बरोबर. ते अवघड आहे. म्हणायला सोपा आहे पण तो अर्थाने अवघड आहे.
अवघड आहे आणि अभंग पण खूप अवघड आहेत त्यांचे.
बरं.
तर याच्यावरून अजून तरी असं कन्क्लुझिव्ह एव्हिडन्स नाही आहे की ते ज्ञानेश्वर वेगवेगळे होते म्हणून.
नाही. ओके. बरं.
फक्त त्यांची बाप रखुमा देवीवर ही नाममुद्रा आहे, तिचे तीन अर्थ केले जातात.
बरं. ओके.
एक म्हणजे त्याची फोड कशी होते, एक बाप रखुमा, रखुमा देवी वरू, की माझे जे मार्गदर्शक आहेत ते विठ्ठल पंढरपूरचे, की तो रखुमादेवींचा वर आहे.
वर. काय? वर आहे.
किंवा त्यांच्या आईवडिलांचं नावसुद्धा विठ्ठल आणि रखुमिनी होतं, की माझ्या आईवडिलांनी वरू म्हणजे वर दिलेला आहे मला.
विठ्ठल आणि रुक्मिणी. वर दिलेला असं अशाही
किंवा याचा तिसरा अर्थ असा आहे की बाप रखुमा दे विवरू, अशी जर फोड केली तर मग त्यांच्या नाथसंप्रदायांची जी काही उपासना पद्धत आहे या पद्धतीची उकल आपल्याला या नाममुद्रेवरून होऊ शकते.
बरं. ओके. ते त्यामुळे आपल्याला बाप रखुमादेवी याच्यावरचे तीन वेगवेगळे जे अर्थ आहेत ते पण आज या याच्याने आपल्याला पाहायला मिळालेले आहेत.
हां
आता ही समाधी उघडण्याचे काही वेळा प्रसंग आला, जसं आपल्याला सर्वांना एक बहुश्रुत आहे, तर एकनाथ महाराजांची त्यांना भेट याचा जो आपला एक थोडक्यात स्पर्श करून गेलो त्याबद्दल आपल्याला थोडीशी डिटेल माहिती कळेल.
हां हां आता झालं असं, याच्यामध्ये पण अनेक दृष्टीनं तुम्हाला बघता येतं. साहित्य दृष्टीनं, सौंदर्यशास्त्राच्या दृष्टीनं एक काव्य आहे, प्रबंध आहे, तर त्याचे काही मापदंड असतात. तुम्ही भाषाशास्त्रज्ञ असाल तर तुम्ही शोधता हे शब्द तत्सम आहेत, तद्भव आहेत की कसे आहेत.
कसं आहे?
आणि आध्यात्मिक असाल तर तुम्ही जास्त काही डोक्याला ताप करत बसत नाही, त्यातला रस आहे त्याचं सेवन करता, फळ खायचं, पानं मोजत बसायची गरज नाही.
रस आहे तो रस. बरोबर. मग बस नाही.
तर या संदर्भात सुद्धा असे काही विचार मत प्रवाह आहेत.
विचार.
तर एक सामान्यतः जो सांगितला जातो की आजान वृक्षाची जी मुळी आहे ती माऊलींच्या कंठाला टोचली. आता कंठाला टोचली म्हणजे काय झालं, तर जसं आपण मगाशी म्हटलं की ही संजीवन समाधी आहे, तर त्याच्यामध्ये प्राण आहेत. मग प्राणाला टोचली म्हणजे नक्की काय होतं, तर आपल्या शरीरामध्ये प्राण सगळीकडे फिरत असतो आणि ती मुळी ज्यावेळी टोचली त्यावेळी मुलाधारातला प्राण हा सहस्त्रात जायला अडचणी येतात.
बरं. बरं.
त्यामुळे माऊलींचा दृष्टांत झाला एकनाथांना, जे त्यांचंच अपर रूप होते.
बरं.
ज्यावेळी माऊलींनी समाधी घेतली त्यावेळी लोकांनी त्यांना विनंती केली की गृहस्थाश्रमात जन्माला येऊन आमची काय कर्तव्य आहेत, तर म्हणून आपल्या संप्रदायात म्हटलं जातं ज्ञानाचा एका आणि नामाचा तुका.
बरोबर. तुका. बरं.
मग त्यासाठी त्यांचाच तो अवतार आहे.
अवतार.
मग त्यांना आनंद झाला, त्यांनी थोडा विचार केला की बाबा माऊली आहेत, त्यांचा आणि आमचा संप्रदाय एकच आहे, माझे गुरु जनार्दन स्वामी, त्यांचे गुरु दत्तात्रेय, माऊलींकडे सुद्धा दत्त संप्रदाय आहे.
एकच आहे. बरं, दत्त.
तर आनंदित झाले, गेले ते आळंदी क्षेत्री. तर तेव्हा तिथे जरा अनावस्था होती, दुरावस्था होती, झाडं वाढलेली, जंगल होतं आणि
बरं. हो, कारण मी असंही ऐकलं की आळंदीतल्या लोकांना ती समाधी कुठे आहे हेही कोणाला माहीत नव्हतं.
नाही हे माहीत नव्हतं. हां, तशी उपेक्षा झाली होती तिची, खरी गोष्ट आहे. मग संत एकनाथ त्यांनी गेले, त्यांना जाणवलं की इथे नंदी आहे. तिथं त्यांना ती शिळा दिसली, त्यांनी ती शिळा दूर केली आणि आतमध्ये प्रवेश केला. तर ही जी संजीवन समाधी आहे तर तिथे काळाला प्रवेश नाही. तर माऊलींच्या पुढे जे पंचखाद्याचा नैवेद्य ठेवला होता तो नैवेद्यही तसाच होता.
हं. बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर.
पुन्हा त्यांच्या पुढे ज्ञानेश्वरी ठेवली होती, अमृत अनुभव ठेवला होता, ती पुस्तकही तशीच होती.
तसे.
आणि नामदेव महाराजांनी जे तीर्थावळी किंवा समाधी महात्म्याच्या अभंगामध्ये तिथे देवानी विश्वकर्म्याला सांगून चार पंचरत्नांच्या समयी ठेवल्या होत्या, म्हणजे त्या अखंड तिथं तेज असणारच, त्याही तशाच होत्या.
अभंग लिहिले. ओके. ते तेच
एकनाथ महाराज गेले, त्यांनी नमस्कार केला, आनंद झाला, दोघांचा संवाद झाला, बाकी थोडीशी चर्चा आपण मागे केली.
केले. बरं.
आणि माऊलींनी त्यांना सांगितलं की ही घ्या आणि शुद्ध करा. आता शुद्ध करा म्हणजे काय, तर लोकांचं असं म्हणणं, जसे जो तो आपल्या बुद्धीनुसार विचार करणार की काही जे शब्द होते त्यांचं जे लोकांच्या तोंडात येणारं रूप होतं, पाठभेद, त्याच्यानं ते बदलले होते आणि ते एकनाथ महाराजांनी शुद्ध केले.
पाठभेदातून.
पण एकनाथ महाराज जसं म्हणतात ग्रंथ पूर्वीच अतिशुद्ध, हां, की ग्रंथ हा शुद्धच आहे, त्यामुळे त्यात तत्वज्ञानदृष्ट्या किंवा अरे ह्यात काय बदल झालाय का, मी याच्यावर विश्वास ठेव, सश्रद्ध माणसाला यात काही चिंता करायची गरज नाही.
अतिशुद्ध. झालं का? वाट बरोबर.
तर मग शुद्ध केली म्हणजे काय केलं, तर याचा अजून एक एक अभिनव असा मुद्दा आपण आज चर्चा करू त्याच्यावर. तर तुम्ही नाथ संप्रदायाचं एक चरित्र पाहिलं सगळ्याच नाथांचं, तर गुरु आणि शिष्य या दोघांची जन्माच्या कल्पना एकदम अभिनव अभिनव तऱ्हेनं ते जन्माला आलेले असतात.
हो, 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 हो.
आणि त्यानंतर गुरु बरोबर एक वर्षांनी येतात किंवा बारा वर्षांनी येतात, त्या शिष्याला घेणार ते आणि ते त्याला बारा वर्ष तपश्चर्या त्याच्याकडून करून घेणार.
येतात, येतात, सापडत. करून
त्यानंतर ते काय करतात, तर बावन्न वीर जे आहेत, म्हणजे ते भैरव तंत्र संहितेत एक असे मानले जातात की ह्यांच्याकडे खूप ताकद असते.
बरोबर. तर ते जे आहे. तर बरं.
त्या बावन्न वीरांची त्यांना दर्शनं करून देतात, योगिनींची दर्शनं करून देतात. म्हणजे त्यांच्याकडे काही न्यून ठेवत नाहीत की व्यवहारात वावरताना यांना सग व्यवहारच्या दृष्टीनं, परमार्थाच्या दृष्टीनं सगळं ज्ञान मिळावं यासाठी ते त्यांना देतात.
बरं. येणाऱ्या सगळ्या.
अजून त्यात काय देतात, तर त्यांना किमया योग देतात, जो गोरक्षनाथांनी नाथपंथामध्ये आणला.
बरोबर आहे. ओके.
म्हणजे ते कुठल्या वस्तूचं सोनं करू शकतात.
हो.
जसं मच्छिंद्रनाथांची गोरक्षनाथांची गोष्ट आपण पाहिली की त्यांनी पर्वत सोन्याचा केला असं.
बरोबर. बरं.
आणि माऊली ज्ञानेश्वरीमध्ये पण आहे, सोन सोन्याचे पाषाण करविती असं काहीतरी आहे.
बरं, बरं, बरं.
अवघे रानू रान कल्पतरू, मला वाटतं तुकाराम महाराजांचा अभंग आहे.
बरं.
तर अशी ही सिद्धाई होती त्यांच्याकडं.
बरं.
आणि त्याच्यामध्ये एक अजून भाग येतो शाबर मंत्रांचा.
ओके.
शाबर मंत्र म्हणजे काय, तर त्याला अर्थदृष्ट्या काय अर्थ नसतो, त्याचा अर्थ लावायला गेला ना तर त्याचा काही अर्थ सापडत नाही, फक्त त्याच्या ध्वनीची जी योजना असते ती काहीतरी इफेक्ट घडून आणते.
बरं. फक्त अक्षर. फिट.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे एखादा ग्रंथ असेल, आता समजा तुम्ही दत्तपुराण घ्या, टेंबे स्वामी महाराजांनी लिहिलेला, किंवा आपली कुठलीही पुराण घ्या, गरुड पुराण, त्याच्यामध्ये तुम्हाला व्यावहारिक पण सगळं मिळतं की कुठल्या वनस्पतीचा काय प्रभाव आहे, कुठलं औषध कुठे, अशी सगळ्या गोष्टी
बरं, बरोबर. हो, हो, हो. हो, म्हणजे मी तर पाहिलं तर सगळे आजारांचे प्रकार सगळे वर्णन केलेले आहेत त्याच्यामध्ये.
सगळं. हां
कोणता ताप, तर तापाचे वेगवेगळे प्रकार, त्याच्यावरची अ, औषधं काय-काय, हे सगळंही आपल्या गरुड पुराणामध्ये सापडतं.
हां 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 हां. तर असा प्रकार ज्ञानेश्वरीतही होता.
ओके.
ज्ञानेश्वरीत किमया योगही होता आणि ज्ञानेश्वरीत शाबरी मंत्र देखील होते.
ओके. ओके.
आणि कुठल्या वनस्पतीचा काय प्रभाव आहे हे सगळं ज्ञान ज्ञानेश्वरीमध्ये होतं.
ओके.
तर ते संत एकनाथांनी आजच्या लोकांना किती झेपेल की याचा काहीतरी उलटा परिणाम होईल, कसं आपल्याकडे पूर्वीपासून पद्धत होती, अधिकार नाही तर त्याला सगळं ज्ञान द्यायचं नाही.
होईल का? <chuckles> ज्ञान देत नाही. बरोबर, बरोबर.
तर असा विचार करून
शक्यतो आपल्याकडे म्हणून हे ज्ञान हे लिखित न होता ते एकाकडून दुसऱ्याकडे मौखिक होतं.
हा मौखिक राहिलं किंवा हा हम्म हा हा हा
कारण त्याचा दुरुपयोग प्रिंटेड याच्यातनं आलं, कोणाच्याही हातात गेलं. कारण आपल्याकडे अ, अनेक संहिता आहेत, जसं चरक संहिता आहे किंवा हे.
हा हो हो
तर आपलं बरंचसं ज्ञान हे पाश्चात्यांनी प्रिंटेड ह्याच्यात घेऊन गेल्यावर त्याची जी काही म्हणजे आपल्या गणितातलं असेल, की त्याचे वेगळे अर्थ लावून किंवा आपल्या उपनिषदांचेही वेगळेच अर्थ लावून जर्मनी आणि या सगळ्यामध्ये ते होऊ नये म्हणून मला वाटतं पूर्वी आपली एक शिष्य एक आणि मौखिक त्यांच्या गुरुकुलातच अशा पद्धतीने ते होत होतं.
हो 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 हा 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 बरोबर. हा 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 ते खरंच आहे, कारण अधिकार असल्याशिवाय माऊली ज्ञानेश्वरीत म्हणतात ते काय अधिकाराचे ओढवे विण सिद्धी जाय.
<unintelligible>
ते म्हणतात की अधिकार आला म्हणजे फळलं बस, दुसरं काय करायची गरज नाही.
कळलं. बरोबर, बरोबर, बरोबर.
एखादा म्हणून अधिकारी झाला त्याला सगळं आलं.
आलं.
तर हा विचार व्हायचा. त्यामुळे ज्ञा एकनाथ महाराजांनी तो जो किमया प्रयोग होते किंवा शाबरी मंत्र होते किंवा वनस्पतीच्या प्रभावाची काही हे होती, हां, तर ते त्यांनी काढून ठेवलं त्यातून.
जी त्या सगळ्या
अशी शुद्ध केली. असं अशी एक नवीन आज आपण अ, याच्यावर चर्चा केली.
अशी <chuckles> चर्चा केली. तर आपल्याला अजून एक नवीन याच्यातला मुद्दा कळला की अशा प्रकारे शुद्धमध्ये आणखीन काही काळाच्या प्रमाणे त्याचा काही गैरवापर होऊ नये म्हणून काही प्रकारे आपल्याला तशी शुद्ध करण्यामध्ये त्याच्यामधून आपल्याला एक प्रयत्न झाला. अशा प्रकारे आपल्याला साधारण संजीवन समाधी म्हणजे काय आणि ज्ञानेश्वर महाराजांची जी नाथ परंपरा आहे त्याच्यातनं या सगळ्या गोष्टी कशा पुढे पुढे आल्या हे आपल्याला आजच्या या याच्यातनं कळलं. अजून काही मुद्दे आहेत का आपल्याशी या याच्या संदर्भात आणखीन काही बोलण्याविषयी?
अ, याच्या संदर्भात अजून आपण असं एक म्हणू शकतो की जसं पूर्वी शैव शाक्त हे सगळे वेगवेगळे परंपरा होत्या आणि त्यांच्या संघर्ष करण्यातच त्यांची शक्ती नष्ट होत होती.
बरं, बरं.
तर एक अ, शंकराचार्यांनी जसं सगळ्यांना एकत्र केलं की तुमची देवता असेल ते मुख्य ठेवा, हा पंचायतन निर्माण केलं.
हां. पंचायतन म्हणून जी संकल्प, म्हणजे कालच मी त्याच्याबद्दलचं थोडंसं विवचन ऐकत होतो की ह्याच्या पाच संप्रदायांमध्ये भांडण होऊ नये म्हणून शंकराचार्यांनी खूप मोठं काम केलं, पण अजूनही आपल्या संप्रदायामध्ये शंकराचार्यांबद्दल एवढी माहिती होत नाही.
हां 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 हां.
तर.